महाराष्ट्र शासनाने दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील उर्वरित प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष भरती प्रक्रियेसाठी शासन निर्णय निर्गमित केला होता. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीद्वारे दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष भरती क्रिया जाहिरात प्रसारित करण्यात आली होती. परंतु जाहिरात प्रसिद्ध होऊन आज 8 महिने पूर्ण होत आले असताना देखील कृषी विद्यापीठ स्तरावरून पदभरती परीक्षा घेण्यात आलेली नाही. प्रदीर्घ प्रतीक्षा करूनही प्रकल्पग्रस्तांच्या नियुक्त्या नसल्याने राहुरी कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्तांनी अखेर राहुरी कृषी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारावर अन्नत्याग आंदोलन सुरू केले. यापूर्वी मोठ्या प्रमाणात लढे उभारून या प्रकल्पग्रस्तांनी विशेष भरती मोहिमेचे आदेश शासनाकडून प्राप्त केले. त्यानुसार राहुरी कृषी विद्यापीठ प्रशासनाने दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी जाहिरात काढली आणि या जाहिरातीला मुदतवाढ देण्यात आली. दिनांक 30 जून 2025 रोजी मंत्रालयात बैठक ठेवण्यात आली होती. यावेळी जलसंपदा आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषद सदस्य सत्यजित तांबे, प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, श्रीमती प्रतिभाताई पाटील, राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलसचिव राजेंद्रकुमार पाटील, कृषी परिषदेच्या सहसंचालक श्रीमती आरती भोसले, प्रकल्पग्रस्त कृती समितीचे अध्यक्ष पदाधिकारी यांच्या बैठकीत निर्णय घेऊन ज्या 4 पदांना लेखी परीक्षा नाही अशा पदांची अंतर्गत भरती प्रक्रिया पूर्ण करून 31 जुलै 2025पर्यंत नियुक्ती प्रक्रिया पूर्ण करावी आणि गट क पदाची परीक्षा प्रक्रिया पूर्ण करून 15 ऑगस्टपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश शासनाने देऊनही विद्यापीठ प्रशासनाने अंमलबजावणी केली नाही. जाहिरात येऊन 8 महिने झाले तरी प्रकल्पग्रस्तांची भरती होऊ शकली नाही, म्हणून प्रकल्पग्रस्तांनी राहुरी कृषी विद्यापीठाच्या गेटजवळ अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं असून भरती प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याचं प्रकल्पग्रस्त विजय शेडगे यांनी यावेळी सांगितलं आहे.
पण 2 दिवस झाले या ठिकाणी प्रकल्पग्रस्त सर्व आपण 2 दिवसापासून उपोषणाला बसले आहात, तेव्हा आपण आपल्या कोणत्या मागणीसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे?
हा, नमस्ते. या ठिकाणी राहुरी तालुक्यातील 6 गावातील प्रकल्पग्रस्त शेतकरी उपोषणास बसले आहेत, ज्यांच्या विद्यापीठ स्थापनेच्या वेळी जमिनी संपादित करण्यात आल्या. तर प्रकल्पग्रस्तांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष भरती मोहिमेस परवानगी मिळवून आणली. त्यानंतर विद्यापीठ स्तरावर प्रकल्पग्रस्तांची विशेष भरती मोहिमेसाठी जाहिरात देखील प्रसिद्ध झाली, परंतु या प्रक्रियेला जवळपास 8 महिने पूर्ण होत आले आहे, तरी देखील विद्यापीठ प्रशासन या भरती प्रक्रिया पूर्ण करत नाही. त्यासाठी ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी यासाठी सर्व प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपोषणास बसले आहेत.
गेल्या 2 दिवसापासून आपण उपोषणाला बसल्या, तेव्हा याच विद्यापीठातील कुणी अधिकारी आपली विचारपूस करण्यासाठी आलेले आहेत का?
हो, काल दिनांक 18 ऑगस्ट रोजी संध्याकाळी विद्यापीठाचे सन्माननीय कुलसचिव साहेब राजेंद्र पाटील साहेब या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांच्या विचारपूससाठी आले होते.
त्यावेळेस काय त्यांनी तुमच्या मागणी बाबतीत काही विचार करावा असं काही विचार केला का त्यांनी? काही सांगितलं?
त्यांनी आम्हाला एक विद्यापीठाचं म्हणणं एका पत्राद्वारे कळवलं, परंतु त्याच्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या विषयी काहीच म्हणजे असं उल्लेख केलेला नाही बुवा त्याच्यामध्ये, असं काही की या मागण्या मान्य करतोय असं वगैरे.
आता इथून पुढची भूमिका आपली काय राहील?
जोपर्यंत विद्यापीठ प्रशासन वर्ग 3 व वर्ग 4 मधील ज्या पदांना परीक्षा आहे त्याचं वेळापत्रक जाहीर करत नाही तोपर्यंत या उपोषणकर्ते उपोषण करणार, अन्नत्याग उपोषण सुरू ठेवणार.
प्रकल्पग्रस्तांनी आपल्या मागणीचे निवेदन अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषद सदस्य सत्यजित तांबे, प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलसचिव राजेंद्र कुमार पाटील, त्याचप्रमाणे आरती भोसले, सहसंचालक, महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषद, पुणे यांना पाठवले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.